मुंबईतील भांडूपमध्ये एका प्रतिष्ठित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील मुलीला इंजेक्शन देऊन तिला बेशुद्ध केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत दीडशे सीसीटीव्ही फुटेज तपासला असून अजूनही पोलिसांच्या हाती ठोस पुरावे लागलेले नाही आहेत. शुक्रवारी दुपारी चौथीतील मुलीला इंजेक्शन दिल्यानंतर ती बेशुद्ध पडली होती. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पालकांनी शाळेसमोर एकत्र येत शाळा व्यवस्थापनाकडून घटनेबाबत स्पष्टीकरण मागितलंय. स्पष्टीकरण दिलं जात नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याची मागणी पालकांनी केलेली आहे. एक धक्कादायक बातमी आहे, मुंबईच्या भांडूपमधली ही बातमी आहे. भांडूपमध्ये एका प्रतिष्ठित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील मुलीला इंजेक्शन देऊन तिला बेशुद्ध केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत दीडशे सीसीटीव्ही फुटेज तपासले असून अजूनही पोलिसांच्या हाती काही ठोस पुरावे लागलेले नाही आहेत. शुक्रवारी दुपारी चौथीतील मुलीला इंजेक्शन दिल्यानंतर ती बेशुद्ध पडली होती. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. या प्रकरणी पोलिसांनी शाळेसमोर एकत्र येत पालकांनी शाळेसमोर एकत्र येत शाळा व्यवस्थापनाकडून घटनेबाबत स्पष्टीकरण मागितलंय. स्पष्टीकरण दिलं जात नाही तोपर्यंत शाळा बंद ठेवण्याची मागणी आता पालकांनी केलेली आहे.